हरता हे बप्पा विघ्न हरता, सहस्र भक्त जन का तू एक करता धरता, हे द्वेष मुक्त मन वो तू चित में वास करता, इसीलिए तो सबसे पहले बोले बप्पा मोरया रे.
नमस्कार गणेश भक्तो, आपण काल निमझरी नाका ते आशीर्वाद चौफुली या दरम्यानच्या असलेल्या गणपती बाप्पांचे आरास पाहिले. आज आपण आलेलो आहोत गणपती बाप्पांच्या अ, करवंद नाका या ठिकाणी आरास पाहण्यासाठी. आजचा प्रवास आपण सुरू करीत आहोत अ, करवंद नाका या ठिकाणाहून. तर चला भेटूया गणरायांना, जे करवंद नाक्यावर अ, विविध मंडळांनी यावर्षी स्थापित केलेले आहेत. जवळजवळ या ठिकाणी मला पाच ते सहा गणराय दिसत आहेत. तर चला आपण प्रत्येक गणरायांच्या मंडळाशी भेटूया आणि नेमकं यावर्षी त्यांनी काय कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे त्याबाबत जाणून घेऊया.
वक्रतुंडाय श्री गणेशाय तुला नमन माझे एकदंता.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमदेवो सर्व कार्येषु सर्वदा. आपण काल पहिला दिवस गणपा गणपती बाप्पाचं दर्शन आपण घेतलं. निमझरी नाका ते आशीर्वाद सर्कल एवढ्या कमीत कमी आठ गणपतींचं दर्शन आपण Majha Khandeshवर घेतलं. तर आज दुसऱ्या दिवसाचा प्रवास सुरू करीत असताना प्रथमतः आपण आलेलो आहोत क्रांतीवीर दादूसिंग कॉलनीमध्ये आणि क्रांतीवीर दादूसिंग कॉलनीमधल्या नवयुवक गणेश मित्र मंडळ या ठिकाणी आपण आलेलो आहोत. बच्चे पार्टी आपल्यासोबत आहेत. तर चला आधी बच्चे पार्टींशी बोलूया आणि मग या म-, पदाधिकाऱ्यांशी बोलूया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, एक दोन तीन चार. हो, तुम्ही सर्व गणपती आता काय खेळत होते तुम्ही? काय खेळत काय होते?
संगीत खुर्ची.
संगीत खुर्ची खेळत होते. हो, बक्षीस आहेत का तुम्हाला? सगळ्यांना बक्षीस मिळणार आहे. Very good. तर चला आपण त्या पदाधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी भेटूया. दादा, हे तुमचं कितवं वर्ष आहे?
चोवीस वर्ष.
चोवीसाव्या वर्षात पदार्पण या गणरायानं केलेलं आहे. यावर्षी मी काल या ठिकाणी कीर्तनाचाही कार्यक्रम पाहिला. बरं, अजून काही तुम्ही कार्यक्रमांचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे?
बोला सर.
सर, आम्ही दरवर्षी अ, कीर्तनाचा कार्यक्रम दरवर्षी फिक्स असतो आमचा. दरवर्षी आम्ही कीर्तन ठेवतो, त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवतो. मध्ये जर आम्हाला असा काही कार्यक्रम मिळाला ते पण ठेवतो, पण लहान मुलांचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी ठेवतो. त्यांना प्रत्येकाला प्र एक दोन तीन याप्रमाणे बक्षिसाची ट्रॉफी मिळते. दरवर्षी आम्ही बक ट्रॉफी ठेवत येतो मुलांना. आणि दरवर्षी मुलांमध्ये कीर्तनासाठी आम्ही कीर्तनकार जे आणतात वेगवेगळ्या प्रकारचे, आता कालचे कीर्तनकार आणले होते, त्यांनी गणपतीच्या आरतीवर पूर्ण कीर्तन दिलं. त्याच्यावर त्यांनी पूर्ण गणपतीचे श्लोकचे वगैरे ते सर्व सर्व सांगत गेले आणि त्याप्रमाणे लहान मुलांनी बी ते ऐकत ऐकत गेले. आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम करतो, म्हणजे एक एक गेट टुगेदरसारखं ठेवतो. कॉलनीतले सर्व जण येतात, एकत्र येतात, त्याप्रमाणे आम्ही ते गेट टुगेदर ठेवतो. परत लहान मुलांच्या खेळांचे कार्यक्रम ठेवतो. अजून परत काही आम्हाला वाटलं अजून त्यावेळेला दरवर्षी वेगवेगळे प्रकार. आम्ही मागे गायत्री महाप्रसा गायत्रीचा महायज्ञ पण इथं केलेला आहे. एक बंडा जोशी म्हणून एक मिमिक्री करणारे पुण्याचे, त्यांना पण आम्ही आणलेलं आहे. म्हणजे आमच्या ज्या मंडळाचे दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे काहीतरी नियोजन करत चालू राहतं आणि त्यात पूर्ण कॉलनी मिळून एकच गणपती असतो आमचा पूर्ण आजपर्यंत ते प्रमाण ठरलेलं.
क्रांतीवीर दादूसिंह कॉलनी यांचा सर्व मिळून एकच गणपती राहत असतो आणि खास म्हणजे आपल्या हिंदू धर्माची संस्कृती राखली जावी म्हणून दरवर्षी या ठिकाणी कीर्तनाच्या कार्यक्रमाचं नियोजन हे करीत असतात. तर चला पुढच्या गणपतीला करवंद नाक्याकडे जाऊया आणि भेट देऊया. तर चला पुढच्या गणपतीपर्यंत जाऊया, तोपर्यंत गणपती बाप्पा.
भालचंद्राय धूम्रवर्णाय तुला नमन माझे एकदंता.
आपण करवंद नाका या ठिकाणी आलेलो आहोत. चिंतनभाई युवा प्रतिष्ठान आणि योद्धा प्रतिष्ठानच्या महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर या ठिकाणी जवळजवळ खूप मोठी मूर्ती गणरायांची या ठिकाणी दिसते. तर चला यांच्या पदाधिकाऱ्यांशी आपण बोलूया. दादा, गणरायांची मूर्ती मला खूप मोठी दिसली, नेमकं हिची हाईट काय असणार आहे?
सतरा फूट.
सतरा फुटाची हाईट. तुमचं हे कितवं वर्ष?
पहिलं वर्ष.
पहिलं वर्ष. बरं ठीक आहे, तुम्ही एवढं मोठं गणेश मंडळ, तुम्ही यावर्षी काही कार्यक्रमांचं नियोजन केलं आहे का?
हो, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही राबवणार आहे. आठव्या दिवशी आमच्या गणपतीचं विसर्जन आहे. विसर्जन विसर्जन झाल्यानंतर स- नवव्या दिवशी आम्ही सर्व मंडळाचे सदस्य व पदाधिकारी असली गावात जाणार आहे. तिथं पाच हजार वृक्षारोपण आम्ही एका दिवसात लावणार आहे.
असली येथे पाच हजार वृक्षांचं वृक्षारोपण आपण करणार आहात. तर जर घेण्यासारखं असलं तर ह्या मंडळाकडून घेण्यासारखं आहे. आपला गणपती विसर्जन झाल्यानंतर असली या ठिकाणी जाऊन पाच हजार वृक्षांचं वृक्षारोपण हे करणार आहेत. आणि जर आपण असं सर्वजण सर्व गणरायांनी, गणेश भक्तांनी, गणेश मंडळांनी विचार केला की आपणही वृक्षारोपण करूया, तर मी नाही म्हणत की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे झाल्याशिवाय राहणार नाही. तर यांच्यापासून नक्कीच सर्व शिरपूरकर असू दे की शिरपूरचे मंडळ असू दे, यांनी बोध घेणं गरजेचं आहे. यांनी तर कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे पाच हजार वृक्ष लागवडीचं, पण आपलंही जर मंडळ असेल आणि आपणही मंडळाचे भाग असाल तर आपल्या मंडळाला त्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी भाग पाडा आणि शिरपूर हरित शिरपूर बनवण्यासाठी आपणही एक हिस्सा व्हा.
तूच सुख करता तूच दुःख हरता, तूच सुख करता तूच दुःख हरता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. तूच विघ्नहर्ता तूच मुक्तिदाता, तूच विघ्नहर्ता तूच मुक्तिदाता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
आपण आता आलेलो आहोत करवंद नाका नवयुवक मित्र मंडळ फाईट ग्रुप यांच्या गणेश मंडळात. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर या ठिकाणी एक संदेश दिला गेला आहे की तुम्ही दोघंही सामान्य जनता ही आपसात भांडू नका, एका पक्षासाठी तुम्ही भांडण करू नका, कारण की पक्ष असणारे नेते हे कधीही एकत्र होतील आणि तुम्ही मित्र मात्र हे वेगळे होणार. पण जर जेव्हा तुमची कामाची वेळ येईल, तुमच्या जीवावर बेतेल, तेव्हा फक्त तुम्हाला तुमचा मित्रच कामं येणार आहे, तुम्हाला कोणताही पक्ष हा कामी येणार नाही. अशीच काही शिकवण या ठिकाणी या आरासानं दिलेली आहे. तर आपण जर गणरायांचं दर्शन घेण्यासाठी निघाला असाल तर शिरपूरच्या करवंद नाका या ठिकाणी करवंद नाका परिसर सांस्कृतिक गणेश मित्र मंडळ फाईट ग्रुप यांच्या गणेश मंडळाला, गणेश पेंडालाला नक्कीच भेट द्या. आपण करवंद नाका परिसर सांस्कृतिक गणेश मित्र मंडळ या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत गणेश भाऊ सावळे यांचा हा देखावा. गणेश भाऊ, या ठिकाणी तुम्ही एक छानसा देखावा निर्माण केलेला आहे की कोणत्याही पक्षामध्ये एवढं तुम्ही विलीन होऊ नका की तुमच्या मित्रांपर्यंत दुश्मनी होईल आणि हे नेते एक मंडळी कधीतरी एक येत होणारच आहेत, आपण आपली मित्रता पक्षासाठी सोडू नका. नेमकं हा असा देखावा आणण्यामागे काय उद्देश?
सध्याची परिस्थिती बघता बरेचसे तरुण विखरून गेलेले आहेत की आपण कुठला पक्षाचा झेंडा हाती घ्यायचा, कधी कुठला नेता कुठल्या पक्षात जातो, कधी कुठला पक्षातला पक्षाचा नेता अ, कुठल्या पक्षात येतो, हे आपण सध्याची स्थिती पाहतो आहे. म्हणून कार्यकर्त्याची खूप बिकट परिस्थिती झालेली आहे, कारण की नेते पलटतात आणि जवळचे मित्र जे वर्गमित्र असतात, काही लहानपणापासून सोबत असतात, नेत्यांमुळे एकमेकांच्या डोक्या फोडायला ते पुढे आलेले आहेत. पण ज्या वेळेस त्यांच्यावर काही बितते तेव्हा कुठला नेता उभा राहत नाही, तेव्हा मित्रच उभा राहतो. म्हणून हा देखावा मी त्यासाठी आणलेला आहे की नवीन पिढी या माध्यमातून काहीतरी पुढे चालून वेगळा आपल्या चांगला मार्ग पकडेल, यासाठी हे करवंद नाका परिसर सांस्कृतिक गणेश मित्र मंडळ हा देखावा घेऊन आलेला आहे.
गणेश मंडळाचा हाच देखावा खरंच देखण्याजोगा आहे. कुठला झेंडा घेऊ हाती, मी तरी म्हणेल बाबा कोणताच झेंडा घेऊ नको हाती, फक्त माझा तिरंगा घे हाती, भारत माता की जय म्हणत चला परत दुसऱ्या एका पेंडालला करवंद नाक्यावर भेट देऊया.
बुद्धीचा देव तू, सुंदर स्वरूप तू, सुंदर मूरत तू, निर्गुण निराकार तू.
आता आपण आलेलो आहोत करवंद नाका याच ठिकाणी शिवसेना व युवासेना यांच्या शिवशंभू ग्रुप, बजरंग ग्रुप या गणेश मित्र मंडळाकडे एक विशाल अशी या ठिकाणी मूर्ती. शिरपूर शहरामध्ये जर आपण पाहिलं तर विशाल विशाल अशा गणेश बाप्पाच्या मूर्ती आपणास वेगवेगळ्या स्वरूपात आणि प्रकारात बघायला मिळतील. तर त्यातली ही एक मूर्ती. तर चला यांच्या पदाधिकाऱ्यांशी बोलूया. आपल्यासोबत आहेत कन्हैया नाना चौधरी. नाना, हे कितवं तुमचं वर्ष असतं?
हे आमचं नवं वर्ष आहे आणि दरवर्षी अ, पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव मनवला जातो आणि आमच्या मंडळातर्फे शिवसेना व युवा सेना अ, गणेश मित्र मंडळातर्फे दरवर्षी आकर्षित अशी मूर्तीचं आम्ही आयोजन करतो.
हां, यावर्षी या तुम्ही गणेश याच्यामध्ये काही सामाजिक उपक्रमांचं काही नोंद केली आहे किंवा नियोजन केलं आहे?
आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर असो किंवा गोरगरिबांना आमच्याकडनं काहीतरी त्यांना लाभ मिळावा ह्या गोष्टीचं आम्ही नियोजन करत असतो. यावर्षी पण आम्ही अ, रक्तदान शिबिराचं नियोजन केलेलं आहे आणि हा सगळा उपक्रम उपक्रम करत असताना आदरणीय सचिन भाऊ शिरसाट युवा सेना श शहर अधिकारी आणि त्यांच्यासोबत निखिल भाऊ बारी उपशहर अ, अधिकारी आणि तसेच अ, बंटी भाऊ असतील, तसेच वैभव भाऊ असतील, तुषार भाऊ असतील, हे सगळे मंडळी हे सगळं उपक्रम करण्यासाठी हातभार लावतातच. आणि त्याच्यानंतर कार्यक्रम कसा चांगला होईल आणि जनतेपर्यंत आमचा गणपती किती चांगला असेल हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि याला सगळं काही सहकार्य, सगळे सहकारी मित्र असतात. आदरणीय मनोज भाऊ धनगर शहर प्रमुख शिवसेना यांचंही मोठं योगदान असतं. आणि दरवर्षी कार्यक्रम करत असताना एक जनतेत चांगला संदेश जावा या हेतूनेच आम्ही कार्यक्रम करत असतो.
जनतेत चांगला संदेश जावा हा हेतू आणि यावर्षी रक्तदान कार्यक्रमाचं नियोजन यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर आपण जर गणरायांचं दर्शन घेण्यासाठी शिरपूरमध्ये येत असणार तर करवंद नाक्यावरच्या ह्या गणेश मंडळालाही भेट द्या, कारण की इथली ही जी गणरायांची मूर्ती ही खूपच मनमोहक आहे.
बुद्धीचा देव तू, सुंदर स्वरूप तू, सुंदर मूरत तू, निर्गुण निराकार तू, आशेची हाक तू, मायेचा हात तू, सोनेरी किरणांची सुंदर पाहत तू.
आता आपण आलेलो आहोत करवंद नाका या ठिकाणी वर्चस्व प्रतिष्ठानच्या गणेश पंडालामध्ये. या ठिकाणी गणरायाची या ठिकाणी सर्वच गणेश मंडळांमध्ये खूप छान छान आकर्षक आणि विशाल अशा गणरायांच्या मूर्ती आहेत. गणरायांची मूर्ती खूपच आकर्षक आहे. या येथील पदाधिकाऱ्यांशी आता आपण बोलूया की नेमकं
गणपती बाप्पा.
या ठिकाणी आपल्या ह्या गणरायांचं जी मूर्ती आहे तिची हाईट काय असणार?
आमची गणरायाची हाईट वीस फूट आहे. आकर्षित यावर्षी आकर्षित मूर्ती आम्ही आपलं प्र प्रत्येक पेशा दाखवायला आम्ही साजरी केली.
बरं, यावर्षी काही तुम्ही समाज उपयोगी धार्मिक काही कार्यक्रमांचं नियोजन केलं आहे काय?
आम्ही यावर्षी प्रत्येक आपला सार्वजनिक कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा किंवा लहान पोरांसाठी डान्स वगैरे या गोष्टी आम्ही ठेवल्या आहेत. पाचव्या पाचव्या दिवशी असं रांगोळी स्पर्धा ठेवली आणि सातव्या दिवशी आपलं ला लहान पोरांचे डान्स ठेवलेत आम्ही. नंतर रवी किरण महाराजचं आमचं ते बोलणं चालू आहे, तर आपलं अठरा तारीख किंवा एकोणीस तारखेला आमचं त्यांचं फायनल झालं तर आम्ही तो कार्यक्रम ठेवणार आहोत.
तर बघा, रविकिरण महाराजांचा कार्यक्रम जर तुमचा फायनल झालाच तर शिरपूरकरांना नक्कीच कळवा, कारण की ते आपल्या खानदेशातील एक उत्कृष्ट कीर्तनकार आहेत आणि तुम्ही जाहिरातद्वारे तरी आपल्या शिरपूरकरांसाठी हा मेसेज लवकर पाठवाल की तुम्हाला तारीख मिळाल्यानंतर.
नक्की आम्ही सर्व शिरपुरांना शिरपूरकरांना आवाहन करणार आहोत, कारण की आमची ता तारीख डिक्लेअर झाली, पूर्ण सर्वांना एक तर रिक्षा वगैरे फिरून सर्व संदेश किंवा मेसेज सर्वांना पाठवणार आहोत आणि मोठा का कीर्तनाचा कार्यक्रम आम्ही ठेवणार आहोत.
तर या मंडळाने पण एक समाजोपयोगी कार्यक्रम आपल्या हाती घेतलेले आहेत. लहानांपासून तर थोरांपर्यंत त्यांनी कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे. आणि जर म्हटलं तर आपला खानदेशना कीर्तनकार जर आपण म्हणा तर रवी किरण महाराज यासना कीर्तनना कार्यक्रमनं नियोजन यासनं चाली राहणं. जर त्या कार्यक्रमनं नियोजन म्हणजे महाराजनी तारीख भेटणी तर तारीख भेटणारच आहे, तारीखाचं नियोजन सुरूच आहे. तर या ठिकाणी त्या कीर्तनाचा आस्वादही तुम्हाला घ्यायला यायचा आहे, कारण की ते एक आपल्या खानदेशातील उत्कृष्ट अहिराणी कीर्तनकार आहेत.
बाप्पा मोरया रे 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 बाप्पा मोरया रे.
आता आपण आलेलो आहोत करवंद नाका, पण अर्थातच हुडकोच्या समोर या ठिकाणी आहेत हिंदू शासन सांस्कृतिक गणेश महोत्सव दादूभाऊ युवा मंच मित्रमंडळ. या मंडळाचं वैशिष्ट्य जर म्हटलं तर या मंडळानं एक आकर्षक अशी मूर्ती आणलेली आहे जी नरसिंहावर बसलेली आहे, नरसिंहावर विराजमान असलेली मूर्ती आहे. नक्कीच बघा, खूप नयनरम्य दृश्य या ठिकाणी आहे. चला, मंडळाचे काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, तुमचं हे किती वर्ष?
तिसरं वर्ष आहे सर.
बरं, ही जी नरसिंहावरती बसलेली गणरायांची मूर्ती आहे, हिची हाईट काय असणार आहे?
बावीस फूट.
बावीस फूट हाईट असणार आहे. शिरपूरमध्ये मी तरी म्हणतो की मंडळांची स्पर्धा असेल. मी सोळापासून सुरुवात केली, पण आज मी कालपासून सुरुवात केली सोळापासून, आज बावीसवर येऊन ठेपलेलं आहे. आज या गणरायाची बावीस फूट उंची आहे. हे बावीस फूट उंची एवढी ठेवण्याचं काही कारण बरं?
कारण काही नाही सर, ते पहिल्यापासून पहिली मूर्ती पण बावीस फुटाची आणली होती आपण. कसं आहे.
तिसरं वर्ष आहे. दरवर्षी बावीस फूट हीच हाईट हे ठेवत असतात आणि त्यांच्या परंपरेनुसार यांनी यावेळेसही ही मूर्ती मागवलेली आहे. तर आपण जर करवंद नाका परिसरामध्ये गणरायांचं दर्शन घेण्यासाठी आला असाल तर आपण हुडकोसमोर असणाऱ्या दादूभाऊ युवा मंच मंडळाच्या ह्या पेंडालाला जरूर भेट द्या. नरसिंहावर विराजमान असलेले गणराय या ठिकाणी तुम्हाला दिसतील, नक्कीच या पेंडालला भेट द्या. आता आपण करवंद नाका परिसरातच आहोत. हुडकेच्या पुढेच जर आता आपण आलो तर रिक्रिएशन गार्डनच्या समोरच हे गणेश मंडळाचा पेंडॉल आहे. मनसेचा राजा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा हा गणराया गणरायाचा हा पेंडॉल या ठिकाणी आपण आलेलो आहोत. सुंदरशी अशी श्रीमा श्रीरामांच्या रूपात असलेली गणरायाची मूर्ती आहे. चला तर आपण येथील कार्यकर्त्यांशी बोलूया. दादा, हे तुमचं किती वर्ष आहे?
पहिला वर्ष झाला.
पहिलं वर्ष आहे. पहिल्या वर्षी तुम्ही बाहेर काही पोस्टर्स लावलेले आहेत, नेमकं काय संदेश त्याच्यात?
ते टोलच्या विषयी आम्ही दोन ते तीन महिन्यापासून शिरपूर पसकन्न एक आंदोलन उभं केलेलं आहे. त्या आंदोलनातून देखावा दिलेला आहे सर.
तर या ठिकाणी गणरायांच्या आरासामध्ये, आरास तर नाही म्हणता येणार, पण या ठिकाणी लोकांना जागृत केलं जातं आहे की आपल्या या शिरपूर शहरापासून दोन किलोमीटरसुद्धा अंतर नसलेल्या या टोलवर आपण टोल का भरायचा? आपण टोल तिथे भरू शकत नाही, किंबहुना आपल्याकडून त्या टोलधारकांनी टोलही स्वीकारायला नको. या नागरिकांमध्ये, शिरपूरकर नागरिकांमध्ये जागृती करण्याचं काम करत आहेत की आम्हाला टोलमुक्त आमचं शिरपूर करा आणि नव्हे तर हे व्हायलाच पाहिजे. हे फक्त यांचीच जबाबदारी नाही तर आपण सर्व शिरपूर तालुका नागरिकांची ही जबाबदारी आहे की आपण आपल्या या शिरपूर शहराला टोलमुक्त यांच्यासोबत संघर्ष करून करूया. तर तुम्ही जर इकडे करवंद नाका परिसरात आलात तर नक्कीच गार्डनजवळ या मनसेच्या राजाला भेट द्या.
विश्वाचा देव तू, जीवन प्रकाश तू, शंकर सुताय तू, गौरी गणराय तू. विश्वाचा देव तू, जीवन प्रकाश तू, शंकर सुताय तू, गौरी गणराय तू, लंबोदराय तू, मंगल सुख कार्य तू, देवांचा देव तू, बलबुद्धिदाय तू. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
करवंद नाक्यावरच आहोत. गार्डनच्या समोरच्या साईडला आहे शिवराज्य प्रतिष्ठान गणेश मंडळ. या ठिकाणी गणरायांची सुंदर अशी मनमोहक मूर्ती आहे आणि एक छोटी मूर्ती ही भांड्यांपासून सुद्धा तयार करण्यात आलेली आहे. सुंदर मनमोहक दृश्य आणि या ठिकाणी आपल्या ह्या छोट्या चिमुरडींवर महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या अन्यायाला आवाज देण्याचं, आवाज उठवण्याचं पोस्टरद्वारे यांनी काम केलेलं आहे. उत्कृष्ट काम आहे. आपल्या चिमुरड्यांचं संरक्षण हे आपणच केलं पाहिजे आणि समाजाला प्रबोधन केलं पाहिजे म्हणून यांनी छान पोस्टरची मांडणी या ठिकाणी केलेली आहे. चला यांच्या पदाधिकाऱ्यांशी आपण बोलूया. दादा, तुमच्या गणरायाचं किती वर्ष आहे?
आपलं दुसरं वर्ष आहे यावर्षी. तर आम्ही यावर्षी म्हणजे एक लव जिहाद जेव्हा प्रकार होतो आहे त्याविषयी आम्ही थोडासा देखावा म्हणून हे बॅनर लावलेले आहेत, या उद्देशाने की लोकांना ते दिसतील आणि त्याच्यातनं थोडंफार काही त्यांना शिकण्यासारखं होईल की बुवा जागृत होतील लोक. या प्रकारे आम्ही बॅनर वगैरे लावलेले आहेत. आणि आमचं एका मंडळाने, एका कार्यकर्त्यांनी भांड्यांची मूर्ती देखील बनवली आहे. तर तमाम शिरपूरवासियांना मी विनंती करतो की एकदा आमच्या मंडळाचं हे ठिकाणी यावे आणि आपली भेट द्यावी. धन्यवाद.
मंडळ हे छोटं जरी असलं पण यांचे विचार हे खूप मोठे आहेत. विचार मोठे आहेत, विचार मोठे घेऊन हे निघालेले आहेत. लव जिहाद सारखा प्रकार माझ्या महाराष्ट्रामध्ये घडू नये त्याच्यामुळे यांनी पोस्टरची निर्मिती केलेली आहे. बघा, मंडळ मोठं असलं, देखावा मोठा असला त्याला महत्त्व नाही, पण या छोट्याशा पोस्टरांमधून संदेश हा नक्कीच खूप मोठा जात असतो. तर आपण करवंद नाक्या परिसरात आला असाल तर गार्डनच्या समोर या मंडळाला नक्की भेट द्या. आपला याच ठिकाणी करवंद नाक्यावर दुसऱ्या दिवसाचा प्रवास संपतो आहे. तिसऱ्या दिवसाच्या प्रवासासाठी आपण उद्या जाणार आहोत वरवाडे आणि पाटीलवाडा येथील गणेश मित्र मंडळाला भेट देण्यासाठी.
तूच सुख करता, तूच दुःख हरता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
तोपर्यंत तुम्ही बघत राहा Majha Khandesh.